सूत्र दोनशे सहा. नोद्विग्नम न च संतुष्टकर्तृस्पंदवजितं निराशं गतसंदेहं चित्तं मुक्तस्य राजते. मुक्त पुरुषाचं चित्त उद्वेगशून्य, संतोष कर्तव्य आणि स्पंदनरहित, आशा आणि शंका आकांक्षा शून्य असतं आणि ते तसंच शोभून दिसतं. नाथ सांगतात, विचार, विकार, अहंकार, आकांक्षा, वासना, आशा, सुख दुःख, आशा निराशा, यश अपयश, कर्तव्य, तर्क वितर्क, शंका, भय, काळजी, चिंता इत्यादी नानाविध भावनांच्या स्पंदनांमुळे माणसाचं चित्त अस्थिर आणि अशांत होतं. ते सारखं उत्तेजित आणि दोलायमान असतं. भौतिक जगातील प्रिय अप्रिय व्यक्ती, वस्तू, परिस्थिती आणि त्यामुळे निर्माण होणारी सकारात्मक नकारात्मक स्पंदनं आणि त्या सर्वांबद्दल असणारी आसक्ती चित्तांदोलनाला कारणीभूत असते. सामान्य माणूस आत्मज्ञानाअभावी ह्या आंदोलनातच जगत आणि रमत असतो. चित्ताची शून्यावस्था तो कधी अनुभवू शकत नाही. त्यामुळे त्यातील आनंदाचीही अनुभूती घेऊ शकत नाही. आत्मज्ञानाअभावी त्याचं आयुष्य स्वतःच्या आणि इतरांच्याही शरीराशीच निगडीत राहतं. शरीराचा परीघ ओलांडू शकत नाही. मात्र आत्मज्ञानी शरीराची वेस ओलांडून आत्म्याच्या जगात आलेला असतो. नाशवंत शरीरात वास करणारे शाश्वत आत्मतत्व त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळे शरीराशी संलग्न भावना, वासना, अपेक्षा, आकांक्षा, विकार, विचार, चिंता, उद्वेग, सुख दुःख, प्रेम द्वेष तसंच आसक्ती आणि अहंकार यांच्या आंदोलनांपासून तो मुक्त असतो. त्याचं चित्त शून्य या पूर्ण स्थिरावस्थेला प्राप्त झालेलं असतं. या जगातील कोणतीही प्रिय अप्रिय व्यक्ती, वस्तू, परिस्थिती त्याच्या चित्ताला अस्थिर आंदोलित करू शकत नाही. कारण मुळात त्याच्यासाठी प्रिय अप्रिय, स्वीकार त्याग, हवं नको, आशा निराशा, अनुकूल प्रतिकूल असं कोणतंही द्वंद्व उरलेलं नसतं.
तो द्वंद्वातीत, स्थिर, साक्षी, केवल, केवळ द्रष्टा अशा आत्मरूपाला प्राप्त झालेला असतो. म्हणूनच तो शांत, स्थिर आणि समचित्त पुरुष सर्वांमध्ये वेगळा आणि शोभून दिसतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. आसक्ती आणि अहंकाररहित स्थिती हीच खरी मुक्ती, हाच संदेश ते अधोरेखित करत आहेत.